नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. आज आमच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त ही शुभेच्छारूपी कविता माझ्या जन्मोजन्मीच्या जोडीदारासाठी. कवितेचे नाव आहे जन्मोजन्मीची साथ. नित्य असावा हात हाती, असाच असावा जीवनसाथी, सदैव हास्य चेहऱ्यावरती, जिथे संकटेही नतमस्तक होती. नित्य असावा हात हाती, असाच असावा जीवनसाथी, सदैव हास्य चेहऱ्यावरती, जिथे संकटेही नतमस्तक होती. युगानुयुगाचे नाते आपले परमेश्वराने जोडलेले, प्रेमाच्या धाग्यात गुंफलेले, एकमेकाच्या हृदयात कोरलेले. युगानुयुगाचे नाते आपले परमेश्वराने जोडलेले, प्रेमाच्या धाग्यात गुंफलेले, एकमेकांच्या हृदयात कोरलेले. जन्मोजन्मीची साथ आपली जन्मोजन्मी अशीच राहावी, तुमच्यामुळे जीवनात माझ्या आनंदाची बहार यावी. जन्मोजन्मीची साथ आपली जन्मोजन्मी अशीच राहावी, तुमच्यामुळे जीवनात माझ्या आनंदाची बहार यावी. असेच हसत रहा कायम, हीच मनापासून इच्छा, आपणास लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. असेच हसत रहा कायम, हीच मनापासून इच्छा, आपणास लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपणास लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.